इंद्रनील नाईक यांच्या पुढाकाराने पूरस्थिती नियंत्रणात, नाल्यांचे खोलीकरण सत्तर टक्के पूर्ण. मागील वर्षी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अचानक अतिवृष्टीमुळे पुसद आणि महागाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूरस्थितीने थैमान घातले होते. अतिवृष्टीमुळे विशेषतः पुसद तालुक्यातील बोरी मच्छिंद्रनाथ, धानोरा, वडसद, कोपरा बुद्रुक, बोरी खुर्द, वडगाव, सांडवा मांडवा तर महागाव तालुक्यातील कोंदरी व वडद या गावांमध्ये शेतकरी आणि नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले होते. पुरामुळे शेतजमिनीवर कचरा साचणे, पिकांची हानी, वाहतूक ठप्प होणे आणि नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होणे हे चित्र अनेक दिवस कायम राहिले होते. भविष्यात पुन्हा अशी स्थिती उद्भवू नये म्हणून मंत्री इंद्रनील नाईक यांनी तातडीने जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला. या समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी नाल्यांचे खोलीकरण करणे ही अत्यंत प्रभावी उपाययोजना असल्याचे निश्चित करून प्रशासनाने कामाला सुरुवात केली. नाल्यांमध्ये साचणारा गाळ आणि अडथळे दूर झाल्यास पावसाळ्यात पाणी नाल्यातून मोकळेपणाने वाहू शकेल. यामुळे पुराचा धोका कमी होईल आणि शेतजमिनीवरील पाण्याचा मारा टळेल असे तज्ज्ञांचे मत आहे. या महत्त्वाच्या कामात कोणतीही अडचण, विलंब किंवा हलगर्जीपणा होऊ नये म्हणून ॲडव्होकेट सो मोहिनी इंद्रनील नाईक यांनी स्वतः कामस्थळी उपस्थित राहून नियमित पाहणी केली. कामाच्या गुणवत्तेवर आणि वेळेच्या नियोजनावर विशेष भर दिला गेला. आजच्या घडीला वरील गावात नाला खोलीकरणाचे काम जवळपास सत्तर टक्के पूर्ण झाले असून उर्वरित कामही नियोजित वेळेत पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. गावकऱ्यांनी आणि शेतकरी बांधवांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत मंत्री इंद्रनील नाईक व ॲडव्होकेट सो मोहिनी नाईक यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. प्रशासनाने देखील या कामासाठी आवश्यक ती यंत्रणा तत्पर ठेवली आहे. जनतेच्या समस्यांना केवळ आश्वासन नव्हे तर ठोस उपाययोजना व वेळेत अंमलबजावणी हेच सक्रिय आणि जबाबदार नेतृत्वाचे खरे लक्षण आहे, अशी भावना स्थानिक नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.